चार एक दिवसांपूर्वी एक फोटो व्हायरल झाला होता. या फोटोत कोण आहेत? तर पहिले आहेत विश्वजित कदम, पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार. गेल्या विधानसभेत विश्वजित कदमांनी आपल्या विधानसभा मतदारसंघातून एकूण 1,71,000 इतकी विक्रमी मतं घेतली होती. दुसरे आहेत sangli विधानसभेतून 2019 साली दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील, ज्यांना 86,000 मतं मिळाली होती आणि अवघ्या 7-1 हजारांच्या फरकानं त्यांचा पराभव झाला होता. तिसरे आहेत त्या sangliचे दिवंगत नेते मदन पाटील यांच्या पत्नी जयश्री पाटील, त्यांचं देखील किमान 30-40 हजारांची मतं आजही राखून आहेत. चौथं नाव आहे ते विक्रम सावंत यांचं, ते जत विधानसभेचे आमदार. ते 87,000 मतं घेऊन 34 हजारांच्या फरकानं विजयी झाले होते. आता हे सगळे नेते काँग्रेसचे sangli लोकसभेत येणारे नेते, यांच्या एकूण मतांची किंमत होते ती 3,84,000. किमान 3.5-4 लाख मतांचं मूल्य असणारे हे काँग्रेसचे नेते sangliची जागा काँग्रेसलाच सुटावी म्हणून काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची मनधरणी करत होते. पण काल 7 जागांवर काँग्रेसनं उमेदवार जाहीर केले, ज्यात sangliचा पत्ता कट झाला. पण कालच शिवसेनेच्या ठाकरे गटाची sangलीत सभा झाली आणि या सभेतून उद्धव ठाकरेंनी स्वतः चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली. आता sangli लोकसभेत शिवसेनेच्या ठाकरे गटाचं बळ किती आहे ते बघूयात. तर पलूस कडेगावमध्ये विरोधी पक्ष भाजप, विटा खानापूरमध्ये शिवसेनेचे एकमेव आमदार होते अनिल बाबर, ज्यांचं नुकतंच निधन झालं, ते शिंदे गटात होते. तासगावमध्ये राष्ट्रवादी भाजप असा सामना, sangलीत काँग्रेस भाजप, मिरजेत काँग्रेस भाजप, जतमध्ये काँग्रेस भाजप असा सामना. थोडक्यात स्टँडिंग आमदार तर सोडाच, विरोधी पक्ष म्हणून गणला जावा असा एकही नेता sangli लोकसभेतून ठाकरेंकडे नाहीये. sangliच्या जागेवर सतेज पाटील, विश्वजित कदम, नाना पटोले अशा नेत्यांनी हट्ट धरला होता. पण sangli ठाकरेंकडे गेल्यात जमा झाल्याचं सांगण्यात येतंय, कारण स्वतः उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांची उमेदवारी घोषित केली आहे. काँग्रेस sangliच्या उमेदवारीवरून आक्रमक असताना देखील ठाकरेंनी थेट घोषणा केल्यानं साहजिकच प्रश्न पडतोय तो म्हणजे उद्धव ठाकरे आठवड्याभरापूर्वी पक्षात आलेल्या चंद्रहार पाटलांसाठी इतके इरेला का पेटलेत? असं काय झालंय की काँग्रेससोबत बिनसण्याची चिन्ह असतानाही चंद्रहार पाटलांसाठी ठाकरेंना sangli हवीच आहे? समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Chandrahar पाटलांसाठी ठाकरे इतके हट्टाला का पेटलेत हे समजून घेण्यापूर्वी आपल्याला मुळात चंद्रहार पाटील नेमके कोण आहेत हे बघावं लागतं. तर आजवर चंद्रहार पाटील जिल्ह्याच्या राजकारणात दखलपात्र ठरतील असं प्रस्थापित नाव नव्हतं. डबल महाराष्ट्र केसरी असणारे चंद्रहार पाटील यापूर्वी भाळवणी जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषद सदस्य होते. मात्र गेल्या वर्षभरापासून लोकसभा लढण्याच्या दिशेनं त्यांनी आखणी सुरू केली. त्यासाठी त्यांनी बैलगाडा शर्यतीचं व्यासपीठ निवडलं. मोठमोठी बक्षिसं ठेवल्यानं विक्रमी अशी मैदानं झाली आणि बैलगाडा शर्यतीच्या मैदानात चंद्रहार पाटलांना नवी ओळख मिळाली. त्यानंतर चंद्रहार पाटील लोकसभा लढवतील अशा चर्चा सुरू झाल्या.
मात्र दादा घराण्यातून येणारे विशाल पाटील आणि भाजपचे स्टँडिंग खासदार संजय काका पाटील या तुल्यबळ सामन्यापुढं चंद्रहार पाटलांचा निभाव लागणं अशक्य होतं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे विटा खानापूर, पलूस कडेगाव या मर्यादित भागात असणारी त्यांची ओळख. मात्र ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळवण्याच्या हालचाली चंद्रहार पाटलांनी टाकण्यास सुरुवात केली आणि त्यांचं नाव चर्चेत आलं. आता तयारी केली असली तरी त्यांना ठाकरे गटाकडून तिकीट मिळेल याची शक्यता जवळपास नव्हतीच, कारण जागा वाटपात ही जागा काँग्रेसकडे राहील याची शक्यता जास्त होती. त्याचं कारण विशाल पाटलांच्या उमेदवारीवर काँग्रेसच्या नेत्यांनी जवळपास शिक्कामोर्तब केलं होतं. गत टर्ममध्ये काँग्रेसनं ही जागा राजू शेट्टींच्या शेतकरी संघटनेसाठी सोडली होती. शेतकरी संघटनेकडून विशाल पाटलांनीच लढत दिली, ज्यामध्ये त्यांचा पराभव झाला. काँग्रेसच्या तिकिटावर न लढणं आणि वंचित फॅक्टरमुळे हा पराभव झाल्याचं बोललं गेलं. त्यात वंचितकडून धनगर समाजाच्या पडळकरांनी निवडणूक लढवणं या गोष्टी भाजपच्या संजय काका पाटलांच्या पथ्यावर पडल्या. असो, तर काँग्रेसकडून विशाल पाटलांचं नाव कन्फर्म असताना चंद्रहार पाटलांनी घेतलेली आघाडी ही चकित करणारी होती. कारण चंद्रहार पाटील ना प्रस्थापित राजकारणी ना एक हाती 3-4 लाख मतांची वोट बँक त्यांच्या हातात. मग ठाकरेंनी त्यांना उमेदवारी का दिली? सांगलीसाठी ठाकरे इतके इरेला का पेटले? तर याचं पहिलं कारण म्हणजे ठाकरेंकडे पश्चिम महाराष्ट्रात नसलेले मतदारसंघ. पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातल्या 6 लोकसभा मतदारसंघातले 2 मतदारसंघ शिवसेनेकडे होते, कोल्हापूर आणि हातकणंगले. sangli, सोलापूर, माढा ही 3 मतदारसंघ भाजपकडे, तर सातारा हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे. आताच्या जागा वाटपात कोल्हापूरची जागा ठाकरेंना काँग्रेससाठी सोडावी लागली. त्याचं प्रमुख कारण शाहू छत्रपती यांची उमेदवारी, स्थानिक ठिकाणी काँग्रेसची असणारी ताकद आणि बंटी पाटलांचं बळ या फॅक्टरमुळं कोल्हापूरची जागा ठाकरे गटानं सोडली. त्यानंतर राहिलेली जागा होती ती हातकणंगलेची. इथून ठाकरे उमेदवार देतील असं बोललं जात होतं. तोच राजू शेट्टींनी मातोश्रीवर जाऊन ठाकरेंची भेट घेतली. याच भेटीत हातकणंगलेतून राजू शेट्टींना ठाकरे गट पाठिंबा देईल असं बोललं गेलं. सोलापुरातून प्रणिती शिंदे काँग्रेस, माढा व साताऱ्यातून शरद पवार गट अशा जागा फिक्स झाल्या. पर्यायानं पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातील एकही जागा ठाकरे लढवू शकणार नाहीत अशी शक्यता निर्माण झाली. अशावेळी सहजासहजी सुटू शकते अशी जागा ठाकरेंनी हेरली ती सांगलीची. त्याचं कारण sangli गतटर्ममध्ये काँग्रेसनं सोडली होती. हाच संदर्भ सांगलीच्या जागेवर क्लेम करण्यासाठी ठाकरेंना पुरेसा ठरला. कारण sangli ठाकरे गटानं लढवली तर या 6 मतदारसंघात किमान दखलपात्र होता येतं. sangli देखील लढवली नाही तर ठाकरे या 6 मतदारसंघात म्हणजेच कोल्हापूर, sangli, सोलापूर आणि सातारा या 4 जिल्ह्यातल्या एकाही ठिकाणी प्रचारासाठी जाऊ शकत नव्हते. अशावेळी विधानसभेला पक्षाचं केडर मजबूत करायचं असेल तर किमान एक जागा या भागातून लढवणं ठाकरेंना गरजेचं होतं. आता सांगलीचा हट्ट करण्याचं ठाकरेंचं दुसरं कारण म्हणजे अंतर्गत वादाचं पाठबळ. राष्ट्रवादी शरद पवार गटातल्या एका बड्या नेत्याला दादा घराण्यानं पुन्हा दखलपात्र होणं नको होतं. sangli जिल्ह्याच्या राजकारणावर सुमारे 40 वर्षाहून अधिक काळ दादा घराण्याचं वर्चस्व होतं.
मात्र 2014 नंतरच्या काळात हे वर्चस्व पूर्णपणे मोडीत निघालं. ज्या घराण्यातून काँग्रेस पक्षाच्या तिकिटांची घोषणा होत असे त्या घराण्यावर पक्षाचं तिकीट मागण्याची वेळ 2019 साली आली होती. 2019 सालीच 1-to-1 सामना झाला असता तर विशाल पाटलांचं पारडं जड होतं असं बोललं जात होतं. यावेळी देखील हीच गोष्ट होती. थोडक्यात विशाल पाटील आणि संजय काका पाटील असा थेट सामना झाला आणि विशाल पाटील पुन्हा निवडून आले तर दादा घराणं sangli जिल्ह्याच्या राजकारणात पुन्हा केंद्रबिंदूवर येऊ शकतं. अशावेळी स्थानिक समीकरणं बिघडत असल्यानं राष्ट्रवादीच्या एका नेत्याने चंद्रहार पाटलांना बळ देऊन ठाकरेंकडे पाठवल्याचं सांगण्यात येतं. अर्थात पवार गटातील या बड्या नेत्यांच्या पाठिंब्यामुळं काँग्रेस विरोधात गेली तरी राष्ट्रवादीच्या पवार गटाचं स्थानिक बळ आपल्याला मिळू शकतं याची जाणीव उद्धव ठाकरेंना झाली. स्थानिक राजकारणात जेपी गट म्हणवला जाणारा हा गट दादा गटाला पुन्हा राजकीय महत्त्व मिळवून देण्याच्या तयारीत नाही आणि त्यासाठी अंतर्गत राजकारण करत काँग्रेसची जागा ठाकरे गटाकडे शिफ्ट करण्याच्या हालचाली वाढत गेल्याचं बोललं जातं. सांगलीचा हट्ट करण्यामागचं ठाकरेंचं तिसरं कारण म्हणजे हातकणंगलेतून आलेला चुकीचा रिपोर्ट. हातकणंगलेची जागा ठाकरे लढवू शकत होते, आजही ते लढवू शकतात. हातकणंगले तिरंगी सामना झाला तर ठाकरे गट, स्वाभिमानीचे राजू शेट्टी आणि भाजप किंवा शिंदे गट या दोघांपैकी एकाचा उमेदवार निवडून येऊ शकतो. अर्थात या समीकरणांमध्ये ठाकरेंना स्वतःचा उमेदवार निवडून आणता येऊ शकतो किंवा दुसरीकडं राजू शेट्टींच्या स्वरूपात मित्रपक्ष म्हणून निकाल पश्चात एक जागा सोबत ठेवता येते. सांगलीत तिरंगी निवडणूक झाल्यास भाजपच्या विजयाचे चान्सेस वाढतात. शिवाय फक्त चंद्रहार पाटील हीच एकमेव शक्यता ठाकरेंसोबत राहते. अशावेळी हातकणंगलेतून ठाकरे गटानं जागा लढवणं हे ठाकरेंसाठी अधिक फायद्याचं ठरतं. त्याचं कारण म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातून 2014 साली शिवसेनेचे एकूण 6 आमदार निवडून आले होते, तर राष्ट्रवादी आणि भाजपचे मिळून 4 आमदार होते. अशात सतेज पाटलांची साथ आणि स्थानिक बळ या गोष्टी सांगलीहून ठाकरेंना हातकणंगलेसाठी अधिक पूरक ठरताना दिसतात. असं असलं तरीही ग्राउंडवरची ही फॅक्ट दूर करून ठाकरेंनी सांगलीसाठी धरलेला हट्ट म्हणजे पवार गटातला बडा नेता आणि स्वाभिमानीचे हातकणंगलेचे उमेदवार यांच्या युतीतून समोर आलेलं समीकरण असल्याचं सांगण्यात येतंय. थोडक्यात ग्राउंडवरची फॅक्ट लक्षात न घेता फक्त स्कोअर सेटल करण्याच्या हेतूनेच ठाकरेंना सांगलीची जागा अधिक पटवून देण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. याच तीन महत्त्वाच्या कारणांमुळे ठाकरेंनी सांगलीची जागा प्रतिष्ठेची करण्यास सुरुवात केली आहे आणि चंद्रहार पाटलांचा हट्ट धरलाय. सांगलीचा निकाल काय लागेल, तुम्हाला काय वाटतं? या जागेवर मविआचे उमेदवार कोण असतील? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.